आपण पाहत आहात Satyadarshan News.
अजित पवारांच्या आमदारांना ग्रीन सिग्नल, दादाचे किती आमदार शरद पवार घेणार? भाजपाचे नेता सूर्यकांत पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. याच प्रवेश पक्षावेळी शरद पवार यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत खळबळ उडवणारं वक्तव्य केलं. शरद पवार यांच्या वक्तव्यानंतर सगळीकडे एकच चर्चा सुरू. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतले कोणकोणते आणि किती आमदार शरद पवारांकडे जाणार? ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार यांनी अजित पवार यांच्या आमदारांना ग्रीन सिग्नल दिलाय. पक्षाला मदत होईल अशा सहकाऱ्यांना पुन्हा घेण्यास समस्या नाही, पण सरसकट घेणार नाही, तर पक्षातील सदस्यांना चर्चा करून निर्णय घेऊ, असं शरद पवार म्हणाले. त्यामुळे अजित पवार यांचे कोणते आमदार शरद पवार यांच्याकडे जाणार यावरून चर्चा सुरू झाल्यात. भाजपाच्या नेत्या सूर्यकांत पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. याच प्रवेश पक्षावेळी शरद पवार यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत खळबळ उडवणारं वक्तव्य केलं.